नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. बीडच्या बावी येथे गुंडांकडून अमानुषपणे मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. सरकारने हातात बांगड्या भरल्या आहेत, देशमुख हत्या प्रकरणी मराठा क्रांती दल आक्रमक. पुरंदरमध्ये Supriya Sule यांनी घेतला पाणी टंचाईचा आढावा. आणि प्रलंबित मागण्यांकरिता राज्यभरात एसटी कर्मचारी आक्रमक. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील बावी येथे एका व्यक्तीला अमानुषपणे मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. कुख्यात गुंड सतीश भोसले हा बावी गावच्या ढाकणे नावाच्या व्यक्तीला अमानुषपणे बेदम मारहाण करत असल्याचा या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारी आणि गुंड प्रवृत्तीवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालाय. हा व्हिडिओ काल सर्वत्र व्हायरल झाल्याने बीडमधील गुन्हेगारांची दहशत पुन्हा एकदा समोर आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्याने महाराष्ट्रात मराठा समाज आक्रमक झालाय. दोन महिन्यांआधीच हे फोटो मिळाले असताना सरकार चूप का राहिलं असा आरोप करत पुण्यात मराठा क्रांती समाजाने सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन केलंय. सरकार बरखास्त करावं, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री सर्वांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
शिक्षेची मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करत आहोत. गृहमंत्री हे गेले आठ वर्ष महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि आता ते मुख्यमंत्री आहेत. त्यांना हा कारभार माहिती नव्हता असं होऊ शकत नाही. त्यामुळे गृहमंत्र्यांची देखील आम्ही या ठिकाणी राजीनाम्याची मागणी करत आहोत. हे सरकार देखील बरखास्त करायला पाहिजे. दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा समाजाचे असून देखील दोन महिन्यापूर्वी व्हायरल झालेले फोटो त्यांना माहिती असताना देखील त्यांनी कोणतीही कारवाई या ठिकाणी केली नाही. क्लीन चिट मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी धनंजय मुंडेंना दिली होती. मागणी एकच आहे, धनंजय मुंडेंना सह आरोपी करा, गृहमंत्री म्हणून असलेल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि या सर्व आरोपींची नार्को टेस्ट करावी आणि जे काही त्यांचा बेकायदेशीर व्यवहार होता, जे काही बेकायदेशीर त्यांचे प्रॉपर्टी आहेत त्याची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे, ही मराठा क्रांती मोर्चाची मागणी आहे.
देवेंद्र फडणवीस सकट अजित पवारांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे, कारण अजित पवारांनी सगळ्यात आधी धनंजय मुंडेला पाठीशी घातलं होतं. कारण तुमचाच आमदार असताना, तुमचाच मंत्री असताना, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहित असताना सुद्धा तुम्ही याच्या त्याच्याकडे बोट करत होतात. एवढी निर्घृण हत्या झाली त्याचं तुम्ही समर्थन करत होतात. लाज वाटली पाहिजे या सरकारला की इतके दिवस तुमच्याकडे पुरावे असताना तुम्ही हसत खेळत सगळ्या गोष्टी करत होतात, तुम्ही जेवणावळी करत होतात, तुम्ही शांतपणे झोप काढत होतात. लाज वाटली पाहिजे. या सरकारनं हातात बांगड्या भरलेल्या आहेत, कायद्याची भीती यांना राहिलेली नाहीये. म्हणून किरार सारखी उत्पत्ती जन्माला आली आणि अशी उत्पत्ती धनंजय मुंडे सारख्या माणसांनी पाळली. यांची पाळमुळं खणून काढली पाहिजे. आता खरोखरच राष्ट्रपती राजवट ही महाराष्ट्रात लागू केली पाहिजे, कारण या सरकारमध्ये काहीच दम नाहीये.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Supriya Sule काल पुण्याच्या पुरंदरच्या दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी पुरंदर तहसील कार्यालयामध्ये पाणी टंचाईचा आढावा देखील घेतलाय. यानंतर माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या, पिण्याच्या पाण्यासाठी पुरंदरमध्ये जिल्ह्यातील पहिला टँकर सुरू करण्यात आला असून सध्या तरी पुरंदरमध्ये पुरेसा पाणी साठा आहे आणि त्यासोबतच त्यांनी पुरंदर उपसा सिंचन योजनेचा देखील आढावा घेण्यात आल्याचं Supriya Sule यांनी म्हटलंय.
आपल्या जिल्ह्यामध्ये पहिला टँकर हा पुरंदरमध्ये सुरू झालेला आहे आणि ही चिंताजनक परिस्थिती आहे आमच्या सगळ्यांसाठीच. पण सरकारचे परवाच्या कालवा समितीच्या मीटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की धरणांमध्ये पुरेसं असं पाणी आहे असं सरकारने आम्हाला त्यांनी त्या दिवशी ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे की पाण्याचं नियोजन नीट नीट झालं तर मला असं वाटत नाही आत्ता तरी की काही अडचण येईल. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की प्रशासनाने व्यवस्थित पाणी वाटप करावं अशी मागणी सगळ्याच आमदारांनी त्या दिवशी केलेली आहे. पाण्याची जी कालवा समितीची मीटिंग झाली होती त्याच्यातही पालकमंत्र्यांशी सविस्तर ह्याची चर्चा झालेली आहे. स्थानिक आमदारही त्या मीटिंगला होते, पालकमंत्री अर्थातच लीड करत होते ती मीटिंग आणि त्याच्यामध्ये पुरंदर उपसा योजनाच्या अडचणी, पंपच्या अडचणी ह्याच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे आणि सरकार काय निर्णय घेते याची आम्ही वाट बघतो.
राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात महिला अत्याचाराच्या घटना वाढतायत. राज्य सरकारकडून कोणत्याही ठोस उपाय योजना केल्या जात नाहीयेत यावर. यामुळे आक्रमक झालेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने धुळे शहरात निषेध आंदोलन केलंय. यावेळी मंत्र्यांच्या मुलीचं सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य महिलांचं काय असा संतप्त सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस धुळे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने महिला आघाडी आज निषेध आंदोलन करत आहोत. आपण बघितलं, पुणे येथे स्वारगेटला एका बसमध्ये एका तरुणीचा वर अत्याचार होतो, बलात्कार होतो, ती घटना होत नाही. तेवढ्यात आपण बघितलं मुक्ताईनगर येथे म्हणजे या देशाच्या महिला मंत्री, केंद्रीय मंत्री यांची मुलगी सुद्धा सुरक्षित नाहीत. त्यांनी त्यांचा बॉडीगार्ड पाठवला. पोलीस खात्यातला असणारा व्यक्ती त्या मुलीबरोबर जातो, रक्षा खडसेंच्या मुलींबरोबर जातो आणि तिच्याबरोबर असणाऱ्या चार पाच मुलींवर आणि स्वतः मंत्रीच्या मुलीवर पण त्याची पण छेडखानी काढतो, तिच्यावर अत्याचार करतो. एवढी म्हणजे पोलीस खात्याची सुद्धा भीती त्याला नाही. म्हणजे इथे महिला म्हणजे महिला केंद्रीय मंत्र्याची मुलगी सुरक्षित नाही तर आमच्यासारख्या सामान्य महिला, आमच्या मुली, या महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित आहेत का?
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रलंबित मागण्यांकरिता राज्यभरात एसटी कर्मचारी आक्रमक झालेत. एसटी कर्मचाऱ्यांकडून राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. संघटनेकडून धुळ्यात देखील निदर्शनं करण्यात आली असून धुळ्यातील विभागीय कार्यालयाच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आलंय. एसटी कर्मचाऱ्यांची उरलेली थकबाकी त्वरित द्यावी, महागाई भत्ता तसेच वार्षिक वेतनवाढ द्यावं या मागण्या यावेळी करण्यात आल्या.
आज महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने राज्यभर राज्यव्यापी प्रत्येक आगाराच्या गेटवर, प्रत्येक युनिटच्या गेटवर निदर्शने आंदोलने आज करण्यात येत आहे. या आंदोलनामागची पार्श्वभूमी, आमचा जो मागे पगारवाढ झालेली आहे ती एप्रिल दोन हजार वीसपासून तर एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचा फरक आमचा या शासनाकडे प्रशासनाकडे थकलेला आहे. तो फरक आम्हाला त्वरित मिळावा. आमची पगारवाढ जी झाली त्यानंतर पाच महिने आम्हाला फरकाची रक्कम देण्यात आली, परंतु जानेवारीच्या प पेड इन फेब्रुवारीच्या पगारापासून आमची ती पगारवाढ फरकाचा रक्कम ही कमी झाल्यामुळे आमच्या पगारामध्ये फार मोठी विसंगती निर्माण होऊन पा- कामगारांचे सुमारे पाच ते सात हजाराचे पगार कमी होत आहेत. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातो, एस टी कामगारांना मात्र सेहेचाळीस टक्के दराने दिला जातो. तो आमचा त्रेपन्न टक्के दराने देण्यात यावा व त्याचा फरक देखील कामगारांना देण्यात यावा, अशा प्रमुख मागण्यांसह इतर अनेक मागण्यांसाठी आज आम्ही येथे आंदोलन करत आहोत. आज धुळे आगाराच्या गेटवर हे आंदोलन संपन्न होत आहे. आपल्या आपल्या माध्यमातून मी या शासनाला, या प्रशासनाला आवाहन करतो, विनंती करतो, निवेदन करतो की त्यांनी आमच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष देऊन आमचे प्रश्न सोडवावेत, अन्यथा कामगारांचे हे आंदोलन अधिकाधिक तीव्र स्वरूपात केले जाईल याची नोंद घ्यावी.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणं तसेच इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्याबद्दल प्रशांत कोरटकर विरोधात कोल्हापुरात इंडियन आघाडी जबाब दो आंदोलन पुकारण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज कोल्हापूर दौऱ्यावर असून कोरटकरवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी इंडिया आघाडीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
साहेब, उद्या मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. खरं तर इंडिया आघाडीकडून निदर्शनं केली जाणार आहेत का? कशा पद्धतीचं नियोजन?
नाही, खरं तर इंडिया आघाडीच्या वतीने जे जाहीर केलेलं आहे की निदर्शन करून काळे झेंडे मुख्यमंत्र्यांना दाखवायचे. प्रशांत कोरटकर हा कुठला? हा नागपूरचा. गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. हा सापडत कसा? पण सापडला तर तुम्ही हायकोर्टमध्ये अपील करून त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. उठसूट शिवरायांचा, संभाजीरायांचा अपमान करायचा, धमक्या द्यायच्या इतिहासांना, आमच्या इथल्या तज्ज्ञ लोकांना, आमच्या इंद्रजीत सावंतला, ही कुठली पद्धत चाललेली आहे? कुठल्या दिशेला हा महाराष्ट्र चाललेला आहे आमचा हा? आणि म्हणून जे आमचं ठरलेलं आहे, तर माझं मत मी मांडलं होतं की अशा वेळी जर गृह खात्याचे प्रमुख येत असतील, मुख्यमंत्री असतील, तर कोल्हापूर बंद करून आपल्या भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे. परंतु इंडिया आघाडीचं मत सगळ्यांचं असं आहे की उद्या परवा ह्या दोन तीन दिवसात परीक्षा सुरू आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर बंद न करता विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, विद्यार्थी त्रास होऊ नये म्हणून कोल्हापूर बंद वगळून त्यांना आपण काळे झेंडे दाखवायचा आपण निश्चित केलेला आहे एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आणि निषेध करायचा. कोरटकरला कुठल्याही परिस्थितीमध्ये जेरबंद करा, त्याचा बंदोबस्त करा, ही मागणी आमची कायम आहे. आणि त्यांनी याच्या आधी तरी केलं तर आम्हाला आनंद आहे, त्यांचा आम्ही स्वागत करू.
कशा पद्धतीने?
त्या ठिकाण ते आता कुठल्या मार्गाने येत आहेत, वारणे मार्गाने येत आहेत, पन्हाळ्या मार्गाने येत आहेत, कुठल्या ठिकाणी आलं आणि किती पोलीस बंदोबस्त लावला, तर आमचा हा निषेध इंडिया आघाडी वतीने निश्चित ठरलेला आणि करणारच आहे.
अमरावतीकर तरुणांच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी I T park निर्माण करण्याच्या हालचाली गतीने सुरू झाल्यात. सोळा एकर परिसरात प्रस्तावित I T पार्कची निर्मिती होणार असून काही जागांची चाचणी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी खासदार अनिल बोंडे यांनी उद्योग मंत्र्याच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत या संदर्भातील संपूर्ण प्रशासकीय प्रक्रिया, जमीन अधिग्रहण पूर्ण करण्याचे निर्देश राज्यसभा सदस्य खासदार बोंडे यांनी दिलेत.
अमरावतीच्या एम I D सीमध्ये सातुर्णा एम I D C आहे, मुख्य शहरामधली एम I D C आहे आणि एक खाजगी जागेवरती सुद्धा एम I D C आहे. त्यासोबतच टेक्स्टाईल पार्क आणि मेगा टेक्स्टाईल पार्क आहे. या सर्वांचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करता बैठक घेण्यात आली आणि त्यासोबतच नवीन प्रकल्पामध्ये I T park असणं अतिशय आवश्यक आहे आणि त्यासाठी सोळा एकराची जागा शोधण्यात आली, ते निश्चित करण्यात आली आणि त्या सोळा एकराच्या जागे जागेचं अधिग्रहण करण्यात यावं, ती जा, त्या, ती जागा I T पार्कसाठी वापरण्यात यावी आणि त्याचा पाठपुरावा करून एक व्हर्टिकल I T park सोळा एकरावर, ज्या माध्यमातून पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, बेंगलोरमध्ये आपल्या इथले मुलं आय टीमध्ये, सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजीमध्ये पारंगत आहे, ते स्वतःच्या कंपनीज टाकू शकतील, तिथे काम करू शकतील, असा सुंदर I T पार्कचा प्रकल्प बनवण्याकरता आजची बैठक घेण्यात आली आणि याचा पाठपुरावा माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सातत्यानं केला जाणार आहे. कारण I T park आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिवाय पर्याय नाही. आज आपल्या इथले सगळे मुलं इंजिनियर झाले की त्यांना पुण्याला जावं लागतं आणि हे शहर इंजिनियर तयार करतं इंजिनिअरिंग कॉलेजमधून, पण ते सगळे काम करतात मुंबई, पुणे, बेंगलोर, दिल्ली किंवा अहमदाबाद अशा ठिकाणी. आणि म्हणून आपल्या इथला I T park सुरू करण्याकरता आपण संपूर्णतः पाठपुरावा करणार आहे. आज एम I D सीचे अधिकारी होते, एम एस एम ईचे श्री शिरसाट होते, त्याचप्रमाणे एम I D सीचे अध्यक्ष श्री किरणजी पातुरकर हे सुद्धा उपस्थित होते. जिल्हाधिकारी, मनपाचे आयुक्त हे यांनी सुद्धा मीटिंगमध्ये सहभाग घेतला.
देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा, भगवानगड त्यांच्या पाठीशी आहे, असं मत भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय. मी धनंजय मुंडेंची पाठराखण केली तेव्हा मला पूर्व कल्पना नव्हती, आता मला जाणीव झाली असून भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे. लोकांनीही गैरसमज करून घेऊ नये अशी भावना भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी व्यक्त केलंय.
याची मला पूर्वकल्पना नव्हती. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी पहिलं वक्तव्य दिलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा धनंजय देशमुख परिवार जो गडाचा शिष्य आहे, गडाला मानणार आहे, तो आल्यानंतर त्यांनी मला याची जाण करून दिली आणि मला माझी भावना बदलली, मला ही जाण निर्माण झाली. निश्चित भगवानगड त्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. लोकांनी गैरसमज करू नयेत. मला जाण झालेली आहे. न्यायालयाला प्रार्थना आहे की आपण लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन न्याय मिळवून द्यावा.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील वाघवे इथल्या जंगलाला काल भीषण आग लागली. या दरम्यान ही आग आटोक्यात आणण्यासाठी गावातील तरुणांनी धाव घेत वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. सुर्वेवाडी इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामधील पालापाचोळा पेटवताना दुर्लक्ष केल्याने जंगलाला आग लागल्याचं या तरुणांनी म्हटलंय. आगीने दहा ते बारा एकर परिसरातील वनसंपदा जळून खाक झाली आहे. ही आग मुद्दाम लावल्याचा आरोप देखील करण्यात येतोय.
पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटकडून H S R P number plate विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलंय. त्यांच्यासोबत या आंदोलनात नंबर प्लेट्स बनवणारे व्यापारी देखील उपस्थित होते. ही नंबर प्लेट लावण्याची सक्ती कोणत्याही प्रकारे नागरिकांवर करू नये अशी मागणी करत मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
तरी काय अडचण नव्हती, पण आता ती नंबर प्लेट आपल्याला महाराष्ट्रामध्ये सहाशे रुपयाला घ्यायची. बरं, शेजारी गुजरातला तीच नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते. कॉन्ट्रॅक्टर कोण? नरेंद्र मोदींचा कॉन्ट्रॅक्टर. तो गोव्यामध्ये दीडशे रुपयाला नंबर प्लेट देणार, तोच गुजरातमध्ये दोनशे तीस रुपयाला देणार आणि तोच कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्रातल्या लोकांना नंबर प्लेट सहाशे रुपयाला देणार. म्हणजे महाराष्ट्र आता फडणवीसांच्या कृपेने, नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या कृपेने लुबाडण्याचं केंद्र झालेलं आहे. कारण की तुम्ही कमळाला मतदान केलंय, तुम्ही घड्याळाला मतदान केलंय, तुम्ही धनुष्यबाणाला मतदान केलंय आणि तुम्ही हे मतदान करून स्वतः त्यांना लुबाडण्याचा अधिकार दिलेला आहे की होय, आम्हाला नरेंद्र मोदी आवडतायत, आम्हाला त्यांचा पक्ष आवडतोय, त्याच्यामुळे इथं पेट्रोल डिझेल शंभर शंभर सव्वाशे रुपये झाले तरी चालेल. शेजारच्या राज्यामध्ये जी नंबर प्लेट दोनशे तीस रुपयाला मिळते ती आमच्याकडे सहाशे रुपयाला मिळेल तर चालेल, कारण की आमचं प्रेम हे मोदींवर आहे. आता हे महाराष्ट्रातल्या नागरिकांनी समजून घेण्याची गरज आहे.
बालविवाहाची समस्या ही सामाजिक समस्या असून ही समस्या सोडवण्यासाठी आपण स्वयंप्रेरणेने काम करणं आवश्यक आहे, असं मत छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी व्यक्त केलंय. बालविवाह रोखण्यासाठी त्या त्या गावातील पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी यांनी आपापल्या गावात प्रयत्न करावे असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सोयगाव येथे आढावा बैठकीदरम्यान दिलेत. आणि या बैठकीला उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांसह महसूल कर्मचारी उपस्थित होते. नाशिकच्या मनमाड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठी राजकीय घडामोड घडली आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांचे कट्टर समर्थक असलेल्या बारा पैकी सहा संचालकांनी त्यांची साथ सोडत आमदार सुहास कांदे यांच्या गटाचा रस्ता धरलाय. कांदे गटात सामील होताच या संचालकांनी सभापती दीपक गोगड यांच्या विरुद्ध उपजिल्हा निबंधकाकडे मनमानी कारभारात तक्रार अर्ज देत त्यांचे अधिकार काढून घेण्याची मागणी केली आहे. त्यानंतर आता बाजार समितीच्या सर्वसाधारण सभेत गोगड यांच्या विरुद्ध आमदार कांदे गटातील संचालक अविश्वास ठराव आणण्याची दाट शक्यता देखील निर्माण झाली आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.